नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये आपलं सर स्वागत करतो. आज तारीख आहे 17/8/2024. आज आपण जाधव साहेबाच्या या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. यासाठी जाधव साहेबांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, तरी त्यांचा अनुभव आज जाणून घेणार आहे. तर नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. संदीप धर्मराज जाधव,
बरं, राहणार?
खंडाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, ही पेरताना आपण काय काय वापरले सोयाबीन?
त्यांना आपण प्रोम वापरलाय आणि भूमी पॉवर.
प्रोमानी भूमी पॉवर वापरलेला आहे, बिया लावायला ST वापरलेली आहे.
हो, ST वापरले.
बरं, आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं आंबा कधी लावला सर?
आंबा 1 जुलैला,
पेरणीच्या लावलाय,
हां,
1 जुलैला.
पेरणीच्या लावला.
1 जुलैला लावलेला आहे, त्याच्यानंतर पेरणी केलेली आहे. बरं बरं. आता फवारणी किती झाली सर याला?
दोन झाले.
2 झाल्यात. कुठल्या कुठल्या केल्या?
पहिल्यांदा नायट्रोकिंग ग्रो स्प्रेड ऑल 90, दुसऱ्या वेळेस ग्रो नायट्रोकिंग स्प्रेड ऑल 90.
हां हां हां, आणि दुसऱ्या? हां, दोन्ही फुटवान वाढीच्या झाल्या आता. आणि नंतर पुन्हा पाऊस लागून राहिल्यामुळं
काहीच केलं नाही
काहीच केलं
ह्याच्यामध्ये डुबनसुद्धा झालेलं नाही, बरोबर आहे.
नाही नाही
नाही नाही.
तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो आपण बघू शकताय प्लॉट मांडीला आहे, कमरेला आहे. याबद्दल तुम्ही ह्या शेतकऱ्यांना काय सांगाल, कसा वाटला रिझल्ट?
ग्रीन प्लॅनेटचाच आपण यूज केला पाहिजे, कारण यांना आहे का तुम्ही झाडाची बघू शकताय वाढ, ग्रोथ वगैरे, शेंगाचं प्रमाण.
जरा थोडंसं फुटवा शेंगा वगैरे दाखवा.
हो साहेब.
शेतकरी मित्रांनो आपण बघू शकताय नुसतंच वाढलेलं नाही, तर त्यासोबत शेंगाची संख्या पण आहे. काही शेंग मेडी आहेत, काही शेंगा आता लांबलेल्या आहेत, अजून दाणा भरायचा आहे, बरोबर आहे.
हम्म.
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र जाधव.
राजेंद्र जाधव.
राजेंद्र साहेबराव जाधव.
बरं बरं, कसं वाटतं एकंदर प्लॉट?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे रे.
रिझल्ट कसा आहे? रिझल्ट चांगला आहे. आता इतर जे 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
सध्याला सेंद्रिय युग आहे आणि आपल्या इथं कंटिन्यू 30 दिवस पाऊस होता, त्यामुळे दुसऱ्यांची काहीच ग्रोथ नाही, आपला प्लॉट गेलेला नाही, दुसऱ्याचे वाया गेलेत प्लॉट अक्षरशः आमच्या इथे शिवारात.
बर.
आमचं डुबलं नाही, काय नाही ह्याला. <clears throat> पेरलं तसं काहीच केलं नाही, नुसतं दोन फवारण्या केल्या त्या.
फक्त 2 फवारण्या झाल्या तेवढं
महिनाभर पाऊस होता
हा महिनाभर पाऊस.
महिनाभर
तरीसुद्धा मला सांगा त्या कोपऱ्याला पाणी थांबत होतं, बरोबर आहे?
हा, त्या कोपऱ्याला.
हां, तरीसुद्धा तिथली सोयाबीन पण चांगली आहे. आता इथंच बघितलं शेजाऱ्यांचा प्लॉट तर तिथली सोयाबीन गेलेली आहे, जिथं पाणी साचले तिथं, बरोबर?
हा गेले.
हां, मग हा फरक आहे की पाण्याचा ताण असेल, उन्हाचा ताण असेल. गेल्या वर्षी आपण उन्हाचा ताण पडला होता, बरोबर आहे?
होणार.
त्यावेळेस तुम्हाला एकरी 24 कट्ट्याचा उतार पडलेला आहे.
हो.
आता ह्या वर्षी पावसाचा ताण आहे तरीसुद्धा सोयाबीन नंबर एक आलेला आहे. धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत. नक्कीच इतर शेतकरी जे रासायनिक वापरणार आहेत तो हा तुमचा अनुभव जाणून घेऊन नक्कीच सेंद्रिय शेतीकडे वळतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.